सुटला. सेमी चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या धावत आहेत. अतिशय सुंदर. व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते सेमी फायनल चार साठी. हा सोमा पाचवा सेमी का? सोमा सेमी पाच का? हा सोडा मुरलाप्पा पाचवा सेमी सुटतोय. परत एकदा सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी मोरजाई प्रसन्न बलान विजय जावळकर मोरोची ही गाडी फायनलला पात्र. आणि.